ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे कन्या विद्या मंदिरात पाणी फिल्टरचं उद्घाटन, माजी सभापती अर्चना चौगुले यांच्या माध्यमातून निधी. टाकवडे तालुका शिरोळ येथील कन्या विद्या मंदिर येथे माजी सभापती सौ अर्चना चौगुले यांच्या फंडातून बसवलेल्या पाणी फिल्टरचं उद्घाटन जयसिंगपूर मार्केट कमिटी संचालक ग्रामपंचायत सदस्य किरण गुरव व कन्या विद्या मंदिर टाकवडे स्थानिक शालेय व्यवस्थापन कमिटी अध्यक्षा सौ पवित्रा किरण गुरव यांच्या हस्ते करण्यात आलं.
यापूर्वी मुलींना पिण्याचे पाणी घरातून आणावे लागत होते. आता त्यांना शाळेमध्येच फिल्टर पाणी मिळणार आहे. यामुळे ग्रामपंचायत मार्फत पंधराव्या वित्त आयोगमधून मुलींसाठी नूतनीकरण केलेल्या स्वच्छतागृहाचे उद्घाटन सरपंच सौ सविता चौगले व शालेय व्यवस्थापन कमिटीच्या उपाध्यक्ष सौ सायली आकाश निर्मळ यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच वर्ग तिसरीमधील फ्लोरिंगची दुरावस्था झाली होती, त्या ठिकाणी नवीन फरशी बसवण्यात आली. त्याचे उद्घाटन नूतन उपसरपंच अमोल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शालेय व्यवस्थापन कमिटी तसेच मुख्याध्यापक, सर्व शिक्षक यांच्या वतीनं नूतन उपसरपंच अमोल पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शालेय व्यवस्थापन कमिटी अध्यक्षा सौ पवित्रा किरण गुरव यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. याप्रसंगी सरपंच, उपसरपंच, सदस्य, शालेय व्यवस्थापन कमिटी अध्यक्षा, उपाध्यक्षा तसेच सदस्या सौ प्रेमा फसाले, सौ कुंभार, सदस्य सुखदेव झुटाळ, सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. दरम्यान शुद्ध पाणी, स्वच्छतागृह व वर्गात फरशी बसवण्याबद्दल शिक्षक वर्गासह पालक वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.